नमस्कार मित्रांनो, Realme twelve Pro Plus five G हा जो स्मार्टफोन आहे तो एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आत्ताच लॉन्च झालेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तीस हजार रुपयाच्या बजेटमध्ये हा स्मार्टफोन तुम्ही घ्यायला पाहिजे किंवा नाही. लगेच सुरू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओज मराठीमधून पाहण्यासाठी. सर्वात अगोदर जर का बॉक्स आपण बघितला तर बॉक्सच्या आतमध्ये मोबाईल मिळतो, सिक्स्टी सेवन वॉटचं चार्जर बॉक्समध्ये मिळतं, टाईप सी केबल दिलेला आहे आणि एक टी पी यू केस जे आहे ते देखील दिलेलं आहे. सो हा आहे मित्रांनो फोन. बॅक साईडने जे आहेत प्रीमियम वेगन लेदर दिलेलं आहे, त्यामुळे डिझाईन जे आहेत अगदी जबरदस्त स्टनिंग बघायला मिळते. सोबतच कॅमेरा मॉड्यूल जे आहे ते देखील यांनी वॉच टाईप डिझाईन याची दिलेली आहे, त्यामुळे हातात जर का घेतला आपण पहिल्या वेळेस तर अगदी जबरदस्त फील येतो आणि डिझाईन जे आहे ते खूप प्रीमियम बघायला मिळते. सोबतच हे जे आहेत असं वाटतं की मेटलच्या स्ट्रिप ज्या आहेत त्या अगदी प्रीमियम आहे आणि समोरून जर का आपण बघितलं तर याच्यामध्ये मित्रांनो सिक्स पॉईंट सेवन इंचेचा three D curved OLED display दिलेला आहे आणि याच्यामध्ये जे आहेत one twenty hertz refresh rate देण्यात आलेला आहे, त्यामुळे डिस्प्ले जो आहे तो अगदी स्मूथ फील होतो. याच्यावरती तुम्ही व्हिडिओज बघा, डेली लाईफमध्ये कोणतंही काम करा, अगदी जबरदस्त स्टनिंग याचा डिस्प्ले जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. यासोबतच Snapdragon seven S Gen two हे प्रोसेसर याच्यामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे डेली लाईफ सोबत तुम्ही याच्यावरती गेमिंग देखील करू शकता. चांगला परफॉर्मन्स जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. गेमिंगसाठी स्पेशली हा फोन नाही, बट नॉर्मल गेमिंग तुम्ही करू शकता आणि डेली लाईफमध्ये तर फोन जो आहे तो अगदी स्मूथ चालतो. मी बराच याला यूज केलेला आहे, जास्त काही हा हीट वगैरे जो आहे तो होत नाही, त्यामुळे परफॉर्मन्स जो आहे तो या फोनमध्ये आपल्याला चांगला बघायला मिळतो. बॅटरी बॅकअप बद्दल सांगायचं झालं तर पाच हजार एम एच ची बॅटरी दिलेली आहे आणि सिक्स्टी सेवन वॉटचं चार्जर बॉक्समध्ये मिळतं, जे या फोनला मित्रांनो फक्त पन्नास मिनिटांमध्ये जे आहेत ऑलमोस्ट फुल चार्ज करून टाकतं आणि जो बॅटरी बॅकअप आहे तो देखील चांगला बघायला मिळतो. एक दिवसाचा बॅटरी बॅकअप जो आहे तो तुम्हाला आरामात मिळून जाईल, त्यामुळे बॅटरी बॅकअपची देखील जास्त चिंता नाही आणि चार्जिंग जी आहे ती देखील अगदी फास्ट दिलेली आहे. सोबतच मित्रांनो इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर जे आहे ते देखील अगदी फास्ट वर्क करतं. सोबतच डॉल्बी ॲटमॉस स्टेरिओ स्पीकर दिलेले आहे, त्यामुळे आवाज जो आहे तो देखील अगदी लाऊड येतो आणि याची डिझाईन जर का बघितली मेनली ते जास्त फोकस केलेलं आहे त्यांनी, तर अगदी स्टनिंग डिझाईन आहे. पण मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे याचा कॅमेरा कसा आहे आणि फोटोज कसे बघायला मिळतात, तर याच्यामध्ये जे आहेत मित्रांनो आपल्याला जो मेन सेन्सर दिलेला आहे तो आहे फिफ्टी मेगापिक्सलचा विथ ओ I S, सोबतच आठ मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड दिलेला आहे आणि सिक्स्टी फोर मेगापिक्सलचा पेरिस्कोप लेन्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये थ्री एक्स झूम करून तुम्ही पोर्ट्रेट फोटोज काढू शकता. मेन कॅमेऱ्याने काढलेले फोटोज असोत किंवा थ्री एक्स झूम करून जे पोर्ट्रेट फोटोज आपण काढतो ते देखील अगदी जबरदस्त येतात. जो अल्ट्रा वाईड कॅमेरा आहे आठ मेगापिक्सलचा आहे, त्याच्यामुळे त्याचे फोटोज जे आहे नॉर्मल येतात. दिवसा जर का तुम्ही फोटोज काढणार असाल तर चांगले येतील, नाईटला जर का तुम्ही फोटोज काढणार असाल तर थोडेसे जे आहेत डल फोटोज येतील. मला वाटतं की तुम्ही जास्त यूज करणार आहात तो म्हणजे याचा मेन कॅमेरा आणि सोबतच पोर्ट्रेट फोटोसाठी जो आहे पेरिस्कोप कॅमेरा. तर या दोन्ही कॅमेऱ्यामधून जे आहेत मित्रांनो अगदी जबरदस्त फोटोज येतात. सोबतच थर्टी टू मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा दिलेला आहे, त्याच्यामधून देखील तुम्ही पोर्ट्रेट फोटोज वगैरे काढू शकता, अगदी स्टनिंग फोटोज येतात. त्यामुळे याचा कॅमेरा जो आहे तो खरोखर या प्राइस सेगमेंटमध्ये नक्कीच चांगला आहे.
बाकी ओव्हरऑल जर का हा फोन सांगायचा झाला तर आठ G B one twenty eight G बीचं जे स्टोरेज आहे ते तुम्हाला मिळेल मित्रांनो एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आणि त्या प्राइस सेगमेंटमध्ये नक्कीच फोन जो आहे तो चांगला आहे. ओव्हरऑल मित्रांनो, जर का तुम्हाला गेमिंग वगैरे करायची नसेल तर हा फोन जो आहे तो तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. बाकी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि असेच व्हिडिओज मराठीतून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या मोबाईलचा रिव्ह्यू पाहिजे आहे ते देखील सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.